आपल्या गणित पेटीमध्ये भेटलेल्या बिट्ट्यांपासून आपल्याला संख्या वाचन कसे करावे हे पाहायचं आहे त्यासाठी आपण एक वर्तुळ आखून घेतलेलं आहे आणि बिट्ट्या बिट्ट्या आपण चार रंगाच्या घेतल्यात आणि ह्या पुढची कृती अक्षरा राम मोरे ही दाखवेल के एकर, या कलरच्या बिबट्या घेतलेल्या आहेत लाल म्हणजे एक पांढरा म्हणजे दश आणि हजार संख्या वाचन करणार आहोत ह्या बिट्या तिने सगळ्या आपल्या ओंजळीत घेतल्यात पुढे काय करा सांग ह्या तिने त्या गोलमध्ये टाकल्या आहेत सर्व बिट्ट्या गोलमध्ये आहेत म्हणून ती ज्या बिट्ट्यांना स्पर्श न करता न हलवता उचलेल किती उचलते पाहू आणि जर एखादी बिट्टी वर गोलच्या बाहेर गेली तर विद्यार्थी बाद होईल पण इथं एकही गोटी बाहेर गेली नाही चला किती गोट्या उचलते पाहू न कशालाही धक्का न लागता न हलता गोटी उचलली पाहिजे बाकीच्यांनी लक्ष द्या हल्ली का हल्ली वाटाले हल्ली तुम्हाला कॅमेरामध्ये येते पहा बघत चला हल्ली हल्ली आता काय संख्या या झाली बघा

पासष्ट अशा प्रमाणे या बिट्याच्या खेळातून आपण संख्या निर्माण तयार केलेली आहे